नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया मंजिरीच्या केळवणाला सुरुवात झालेली असते. मंदिरात सगळे गावकरी सगळेजण जमा झालेले असतात. आता राया मंजिरीच्या हाताने सगळे काही विधी पूर्ण करून घेतले जात असतात. जिजीला मात्र खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे गावात आता शशिकला आणि निकी सगळं गाव पिंजून मोकळ्या झालेले असतात, पण तरीही त्यांना कुठेही जेवण कुठे बनवलं जातंय हे काही माहिती झालेलं नसतं. डिफिकल्ट डंकी सारखे त्या दोघींवरती नजर ठेवून त्यांच्या मागं मागच असतात. तेव्हा निक्की मात्र भडकते आणि लागते, बघ बघ शशिकला, अगं सगळं गाव पिंजून काढलंय पण केळवणाचं जेवण कुठे हे आपल्याला कसं कळत नाहीये ना, तेच मला कळेनासं झालंय. आणि मुळात म्हणजे हा राया याने माझा पाठलाग करायचा तर नाही, तो तिकडे केळवण करत बसलाय आणि त्याची ही पंटर लोकं सारखी आपला पाठलाग करतायत, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना, मलाही खूप मोठा प्रश्न पडलाय. आता बघ ना नेमकं कुठे बनवलं असेल बरं जेवण. त्याच वेळेस गावातील दोन माणसं चाललेली असतात, ते गप्पा मारत असतात. आत्ताच नंदू मामा जेवण घेऊन निघालेत. तेव्हा लगेच शशिकला आणि निक्की खुश होतात. तेव्हा लगेच शशिकला आता त्या काकांना थांबवते आणि लागते, थांबा थांबा, काय बोलत होता तुम्ही? तेव्हा लगेच आता ते काका म्हणत, अहो कुठे काय, तुम्हाला माहिती नाही का, रायादादाचं आणि मंजिरीचं लग्न आहे ना, म्हणून केळवण आहे की नाही मंदिरात, म्हणूनच बाहेरच्या गावात जेवण बनवलं होतं आणि ते जेवण घेऊन नंदू काका निघालेत. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो असं होय, आम्हाला माहिती नव्हतं ना, बरं बरं ठीक आहे, बरं झालं तुम्ही सांगितलं. आता ती माणसं तिकडनं निघून जातात. आता मात्र डिफिकल्ट डंकीला खूपच राग येतो, कारण या बायकांना समजलेलं असतं ना जेवण नेमकं कुठं बनवलंय ते. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, शशिकला बघ शेवटी पत्ता लागला. तर त्याच वेळेस आता डिफिकल्ट डंकी दोघींकडे बघू लागतात आणि हसू लागतात, कारण आता जेवण बनवून झालेलं असतं आणि ते इकडे यायला निघालंही असतं, त्यामुळे आता ह्या दोघी तरी काही करू शकत नाही. यामुळे ते दोघेही आनंदून आता रायभाऊकडे निघालेले असतात. तर इकडे मंदिरात आता जीजीने शंतनू दादाला जाता आणायला सांगितले असतं. त्या जात्यावरती आता राया आणि मंजिरी दोघेही गहू भरडत असतात, म्हणजे ती प्रथा असते ना, ती पार पाडत असतात. दोघेही खूपच आनंदात असतात, खूप छान दिसत असतात. तेव्हा लगेच आता सगळे विधिवत इथे कार्यक्रम पूर्ण झालेले असतात. त्याच वेळेस नाना म्हणत, गुरुजी चला आता केळवणाचा कार्यक्रम पूर्ण झालाय, पण जेवणाची काही सोय आहे की नाही? तेव्हा लगेच आता सरपंच म्हणू लागतात, आहे की सगळी काही सोय झालेली आहे, तुम्ही काळजी करू नका. नंदू मामा निघाले जेवण घेऊन, इतक्यात पोचतीलच, तोपर्यंत आपण पानं वाटून घेऊया. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, चालेल चालेल. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, नाही हा, अजिबात चालणार नाही, अजून तुम्हा दोघांना उखाणा घ्यायचा आहे तरच हा कार्यक्रम पूर्ण होईल. तेव्हा राय म्हणू लागतो, काय रुजुता उखाणा? अगं नाही नाही नाही, उखाणा नाही जमणार ग बाई मला, नको नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मला बी नाही जमणार हा. त्याच वेळेस नाना आणि जीजी म्हणू लागतात, नाही या मंजिरी राया, उखाणा तर घ्यावाच लागेल, तशी सुटका नाही आहे तुमची इकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, पण नाना मला नाही जमत हो. त्यावर लगेच नाना म्हणू लागतो, मंजिरी मग तू आधी नंबर घे, तू घे बरं उखाणा, चल पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण नाना. त्यावर जीजी म्हणू लागते, मंजिरी चल घे बरं उखाणा मस्त. आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे बरं चालेल मी घेते. आता मंजिरी विठुरायाकडे बघू लागते. आता मंजिरीने इथे एकदम छान असा मस्त उखाणा घेतलेला असतो. तो म्हणजे पंढरीची ओढ माझ्या मनाला, पुंडलिक झाला माझा बंधू, नामदेवाच्या पायऱ्याची धूळ माथ्याला, त्याचा आनंद सांगू किती, नियतीने गाठ बांधली दोघांची जसं तुळशीचं झाड रे, नियतीने गाठ बांधली दोघांची जसं तुळशीचं झाड रे, पांडुरंगाचा नमस्कार करते, मला याड लागलं रायाच्या प्रेमाचं. असे आता मंजिरीने इथं छान असा उखाणा घेतलेला असतो. तेव्हा लगेच आता सगळेजण लागतात, राया आता तुझी बाजी आहे, चल पटकन चल पटकन नाव घे. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मला जमत नाही ना. त्यावर रुजिदा म्हणू लागते, हे बघ राया तुला जमू ना जमू तरी तुला घेण्याचा प्रयत्न करायचा, चल पटकन जमेल तुला. त्याच वेळेस राया हळूच म्हणू लागतो, मिस बाहेर मला सांगतेस का थोडं काहीतरी? तेव्हा लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, चिटिंग चालणार नाही या राया, तू तुझं नाव घे चल पटकन, आम्ही समदेजण आहोत की इकडे, तुला चिटिंग करू देणार नाही. मंजिरी मात्र हसू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे. असे म्हणत राया हात जोडतो, विठुरायाचं दर्शन घेतो आणि विठुरायाकडे एकटक बघू लागतो. डोईवर तुळस तुळशीची पानं, पानातनं दिसतो कळस आणि कळसाचा मान, कळसाच्या मानाचा विडा विठ्ठलाच्या पायाशी, पानाचा विडा विठ्ठलाच्या पाया, माझ्या मिस फायरचं नाव घेतो हा माऊलीचा राया. असं रायानेही आता सुंदर इथे उखाणा घेतलेला असतो. सगळेजण टाळ्या वाजवतात. त्याच वेळेस नाना म्हणतो, चला चला सरपंच, अहो आता पंक्ती घ्या वाढायला, चला पटकन पानं घ्या. तेव्हा सरपंच म्हणू लागतात, हो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तुझ्या साडीवरती तेल सांडलंय, जा बरं तू साडी बदलून ये. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर लवकर ये बरं का. आता सगळेजण हसू लागतात, पण इकडे सरपंचांना जरा टेन्शन आलेलं असतं. ते सारखे नंदू मामांना फोन लावत असतात. त्याच वेळेस रायाचं लक्ष जातं. तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालंय सरपंच, कसलं टेन्शन आलंय तुम्हाला? त्यावर सरपंच म्हणू लागतात, राया अरे बघ ना किती वेळ झाला, जेवण घेऊन नंदू मामा निघाले होते पण अजून कसे पोचले नाही, म्हणून जरा टेन्शन आलं आणि त्यात फोनही लागत नाहीये. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघा सरपंच टेन्शन घेऊ नका, अहो निघालेत ना, मग कितीसा वेळ लागेल, येतीलच, आणि रस्त्याचं काम चालू आहे ना म्हणून जरा वेळ लागला असेल. त्याच वेळेस समोरनं आता टेम्पो आलेला दिसतो. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, घ्या सरपंच, ते बघा समोरनं टेम्पो आलाय, तुम्ही तर वाट बघत होता ना, बघा बघा. सगळेजण आता खुश होतात आणि टेम्पोकडे बघू लागतात. पण त्या क्षणाला तो टेम्पो मात्र इकडनं तिकडनं इकडनं तिकडनं चालत असतो. आता सगळ्यांना धक्का बसतो, टेम्पो असा का चालतोय, काय झालंय नेमकं? अरे भावा, अरे काय झालंय, सगळेजण बाजूला व्हा बरं. राया आता सगळ्यांना वरती मंदिरात चढवतो आणि बाजूला करतो. टेम्पो मात्र आता मंदिराला येऊन धडकणार तेच आता थांबलेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नंदू मामा काय झालंय? तेव्हा लगेच आता गावातील जे काका असतात ते पटकन टेम्पोतनं खाली उतरतात आणि खाली पडतात. त्यांच्या गळ्याला रक्त निघालेलं असतं, म्हणजे बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला केलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालंय, काय झालंय काका तुम्हाला, तुम्ही ठीक आहात ना? त्यावर ते काका म्हणू लागतात, राया राया बिबट्या जंगलातल्या रस्त्यातनं येत होतो आणि अचानक पाठीमागनं टेम्पोत बिबट्या शिरला आणि नंदू मामा आणि त्यांच्या कुटुंबाला मारलं बिबट्याने. खरंच मला खूप भीती वाटते राया, पण मी घाबरून कसाबसा दरवाजा लावून घेतला आणि मी तडक टेम्पो घेऊन इकडे निघालोय. पण राया मला असं वाटतंय तो बिबट्या अजूनही टेम्पोतच आहे. आता सगळेजण घाबरतात, काय बिबट्या टेम्पोत? तेव्हा लगेच ते काका म्हणतो, हो मला असंच वाटतंय बिबट्या अजूनही टेम्पोतच आहे म्हणून. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, घाबरू नका, काळजी करू नका, हे बघा सगळेजण मागे व्हा बरं, व्हा मागे. आता राया सगळ्यांना बाजूला करतो आणि स्वतः मात्र टेम्पोचा दरवाजा उघडायला समोर आलेला असतो. तेव्हा जीजी शंतनू सगळेजण रायाला थांबवतात, राया नको नको उघडू राया. पण रायाने मात्र इथे धाडस दाखवलेलं असतं. रायाने आता त्या दरवाजाची कडी उघडताच दरवाजा उघडताच बघतो तर आता नंदू मामा त्यांची बायको आता दोघेही पडलेले असतात. आता मात्र लगेच राया जोरात ओरडतो, विठू राया अरे हे सगळं काय आहे? त्याच वेळेस नंदू मामांची छोटी मुलगी जी असते ना ती एका कोपऱ्यात तिथे बसली असते. ती पटकन रायादादाकडे पळत येते, रायादादा बिबट्याने मारलं रे, आईबाबांना मारलं बिबट्याने, असे म्हणत ती रडू लागते. तेव्हा राया लागतो, ए बाळा तू इकडे, काळजी करू नको. राया पटकन तिला मंदिरात घेऊन येतो आणि पटकन डिपिकल डंकी पाणी घेऊन या. तिला आता रायाने पाणी प्यायला दिलेलं असतं. सगळेजण मात्र त्या लेकराकडे बघू लागतात, तिच्याही गळ्यातनं रक्त निघत असतं. त्याच वेळेस राया लागतो, ए बाळा अगं काय झालं? तेव्हा लगेच ती मुलगी म्हणू लागते, राया दादा बिबट्याने आईबाबांना मारून टाकलं, आता काय करू मी? तेव्हा राया म्हणू लागतो, तू रडू नको, काय होणार नाही, तुझ्या आईबाबांना काय होणार नाही, रडू नको बरं. हा राया दादा आहे की नाही? डॉक्टर अहो बघा ना हिला काय झालंय डॉक्टर. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतो, राया थांब मला बघू दे बरं. त्याच वेळेस डॉक्टर बघतात तर जखम खूपच लागलेली असते. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया हिला पटकन आपल्याला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागेल, खूपच पंजा लागला आहे हिला बिबट्याचा, चला पटकन. असे म्हणत आता लगेच शंतनू दादा सगळेजण त्या छोट्या मुलीला घेऊन हॉस्पिटलला निघालेले असतात. तेव्हा सरपंच मला राया तू थांब इकडे, तू नको जाऊ. त्याच वेळेस राया डिफिकल्ट डंकी पटकन नंदू मामांना त्यांच्या बायकोला टेम्पोतनं खाली काढतात. आता दोघेही गेलेले असतात. म्हणजे बिबट्याने दोघांनाही जागीच मारलेलं असतं. आता मात्र गावावरती मोठं संकट आलेलं असतं. तेव्हा लगेच सरपंच म्हणू लागतात, राया आपण म्हणालो होतो तसं नाही आहे, म्हणजे अजूनही जंगलात बिबट्या आहे तर? नाही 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 राया, पंढरपुरावरती मोठं संकट अजूनही आहे. आपण खरंच खूप चुकभूल केली राया. अरे हे सगळं काय होऊन बसलंय? तेव्हा राया लागतो, सरपंच आता पंढरपुरावरचं हे संकट नाहीसं होणार आणि हा राया आता पुन्हा जंगलात जाणार आणि जंगलात कुठे बी त्या बिबट्याला लपून राहू द्या, पण आता राया त्याला सोडणार नाही. आता त्याचा निकाल हा राया लावणारच, पण त्याआधी ज्याच्यामुळे हे सगळं घडलंय ना त्याची हजेरी लावावं लागेल. असे म्हणत आता राया लगेच आपल्या डोक्याला ज्या मंडोळ्या बांधलेल्या असतात ना त्या काढून फेकतो आणि तडक पोलीस स्टेशनला घोरपड्या असे ओरडत निघालेला असतो. तेव्हा लगेच आता शशिकला आणि निक्की खूपच खुश होतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, निक्की अगं बघ जयचं वादळ आलंय. अगं इकडे केळवणाच्या एवढ्या आनंदात बघ सगळी रडारड चालू आहे. आनंदाची गाणी गायची तर रडण्याचे आवाज ऐकू येतात. बघ बघ आपल्याला काही करायच्या आधी जयचं वादळ निर्माण झालं इकडे. तेव्हा निक्की म्हणू लागते, वाह कसलं भारी वादळ आहे ना, दोन मुर्दे पडलेच की, अगं बघ ना किती मज्जा येते. असे म्हणत दोघेही खूपच खुश झालेले असतात. तर त्याच वेळेस आता इकडे जय मात्र पोलीस स्टेशनमध्ये मस्त आरामात बाकड्यावरती झोपलेला असतो आणि म्हणत असतो, कोणी किती बी काय बी म्हणा, पण तुमच्या आनंदात माझं वादळ विरजण टाकणार आणि मग सगळीकडे रक्ताचे सडे पडणार. करा करा, जेवढा आनंद साजरा करायचा आहे तेवढा तुम्ही मनसोक्त करा, लवकरच वादळ येणार. असे म्हणत आता जय हसत असतानाच राया पोलीस स्टेशनला आलेला असतो. त्याच वेळेस राया लागतो, घोरपड्या घोरपड्या मी तुला सोडणार नाही. असे ओरडतच रागाच्या भरात राया मात्र आता जयजवळ येऊन थांबलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, थांब थांब राया एक मिनिट, काहीही बोलू नको, मला गेस्ट करू दे ना, नेमकं तुला काय बोलायचं आहे? तुझ्या कपड्यावरनं असं वाटतंय माझं वादळ पंढरपुरात आलंय आणि पंढरपुरात रक्ताचे पाठ व्हायला सुरुवात झाले, हो की नाही राया? राया मात्र रागानेच या घोरपड्याकडे बघत असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, म्हणजे किती माणसं मारली असतील बरं माझ्या वादळाने? 1 2 3 4. अरे बोल ना, का सगळेच मेले? आता मात्र राया लागते, घोरपड्या तुला माणसांची किंमत नाही आहे का? अरे बघ गावात जाऊन, अरे बघ एवढेसे लेकरं असे रडतायत, आईबापांचा जीव जातोय त्यांच्या. अरे लेकरांसाठी आया घाबरल्यात आणि घोरपड्या हे समज त्वा केलं, तुला सोडणार नाही मी. तेव्हा घोरपडे म्हणू लागते, राया हे समजा माझ्यामुळे झालंच नाहीये, खरं तर हे समजा राया तुझ्यामुळे आणि मंजिरीमुळे झालंय. काय गरज होती लग्न करायची? लग्नाचा सोहळा मांडला, काय काय चालू होतं ना, त्यामुळे मी हे सगळं केलंय. तेव्हा लगेच राया पटकन आता घोरपडेची कॉलर पकडतो आणि त्याला असं ते गज असतात ना दरवाजाचे, त्याजवळ खेचतो आणि पटकन आपल्या हाताने असा गळा दाबतो. काय रे, हे समजा तो केलं आणि माझ्यावर आणि मिसफायरवर ढकलतो, आता दाखवतो तुला माणसाच्या जीवाची किंमत किती आणि काय असते ते, थांब तुला दाखवतो. असे म्हणत आता रायाने घोरपडेचा घट्ट गळा आवळलेला असतो. घोरपडे म्हणू लागतो, ए सोड मला, मारतो की काय, सोड. तेव्हा राया म्हणू लागतो, मारणारच आहे घोरपड्या, आज तुझी सुट्टी नाही, आज तुझा खेळ खलासच करतो. आज तुला माणसाच्या जीवाची किंमत काय असते आणि जीवाशी खेळू नये हे कळालं पाहिजे घोरपड्या, बघ आता तुला सोडत नाही. असे म्हणत रायाने आता घट्ट घोरपडेचा गळा आवळलेला असतो. घोरपडेला खोकला यायला लागतो, पार पांढरे डोळे होण्याची वेळ झालेली असते. आता मात्र घोरपडे ओरडू लागतो, सानप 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 मला वाचव वाचव, नाहीतर हा मला मारून टाकेल. त्याच वेळेस हवालदार सगळे पळत येतात, ए राया सोड सोड जयला, सोड पटकन. तेव्हा राया मात्र त्या घोरपडेला सोडायला तयार नसतो. तो हवालदारांना धक्के मारून बाजूला लोटतो. ए कोणी आज मला किती बी काय बी म्हणा, आज याचा जीव मी सोडणार नाही, याला जीवाची किंमत दाखवतोच काय असते. घोरपडेचे डोळे पांढरे झालेले असतात. त्याच वेळेस सानप लगेच बंदूक घेतो आणि लागतो, राया सोड पटकन त्याला सोड, नाहीतर मी गोळी चालवेला. तेव्हा राया लागते, सानप चल लाव गोळी माझ्यावरती, चल चालव पटकन, आज हा राया मेला तरी चालेल पण घोरपडेला आज त्याच्या जीवाची किंमत दाखवणार, आज तुझी सुट्टी नाहीये, आज तुला सोडणार नाही. असे म्हणत आता लगेच सानप म्हणू लागतो, राया सोड, राया सोड, नाही तो गोळी चालवेल. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब तिकडे आलेले असतात. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतो, सानप काय करतोय, तुला कळत नाही, तू गोळी चालवतोय? तेव्हा सानप म्हणू लागतो, सर बघा ना, अहो तो जयला मारून टाकेल. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतो, राया सोड त्याला, ऐक माझं, सोड त्याला. राया मात्र आता इन्स्पेक्टर साहेबांचा ऐकतो आणि घोरपडेला सोडतो. घोरपडे मात्र जाऊन बाकड्यावरती पडतो. आता मात्र त्याचा पार दम छाट झालेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब हे समजा या घोरपडेने केलंय, गावात बघितलं ना, अहो दोन माणसं गेली, अहो त्या लेकराला आईबाप नाही राहिले हो, आणि हे सगळं या घोरपडेमुळे होतंय. त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब या घोरपडेला तुम्ही माझ्या ताब्यात द्या, मी याला गावात जाऊन दाखवतो नेमकं परिस्थिती काय, लोक कसे मरतायत. जेव्हा हा डोळ्याने बघेल ना तेव्हाच हे सगळं थांबवेल, कारण या घोरपडेनेच या गावात बिबट्या आणलाय साहेब. तेव्हा लगेच आता सानप म्हणू लागतो, ए राया काही बोलू नको, असं तू त्याला घेऊन जाऊ शकत नाही, हे कायद्याच्या विरोधात आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब अहो कायद्यापेक्षा माणसाचा जीव महत्त्वाचा आहे का कायदा महत्त्वाचा आहे सांगा ना, प्लीज माझी मदत करा, मला या घोरपडेला घेऊन जाऊ द्या. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे राया, तू जा त्याला घेऊन, पण जसा तू त्याला घेऊन जाशील तसाच तुला इकडे परत आणून द्यावा लागेल, चालेल?
तेव्हा राया लागतो ठीक आहे. त्याच वेळेस हवालदार सानप म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब अहो काय बोलताय तुम्ही, आपण असं नाही करू शकत, हे कायद्याच्या विरोधात बसतं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब लागतो, ते सानप काय करायचं काय नाही ते तू मला शिकू नको, चल लॉकर उघड पटकन. आता मात्र लगेच इथे हवालदार सानपने कुलूप उघडलेलं असतं. त्याच वेळेस आता राया मात्र घोरपडेची कॉलर पकडतो आणि त्याला जोरदार दिशी ओढतच बाहेर काढतो आणि खाली आपटवतो. आता मात्र ओढत ताडत आपटवत घोरपडेला इकडे रायाने मंदिरात आणलेलं असतं. तर इकडे आता मंदिरासमोरच नंदू मामांची आणि त्यांच्या बायकोची अंत्यविधीची सगळी तयारी झालेली असते. तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या अरे बघ बघ तुझ्यामुळे या लोकांवरती काय वेळ आली, अरे त्यांचं लेकरू अनाथ झालंय, अरे तुला लाज नाही वाटत का, अरे तूही लहानपणापासून एकटा वाढलाय ना, अनाथ होता ना, मग अनाथाला किती काय काय भोगावं लागतंय तुला माहिती नाही का, का असं करतोय घोरपड्या. तेव्हा सरपंच म्हणू लागतात, अरे राया पण तू त्याला का बोलतोय, हे सगळं तर बिबट्याने केलंय ना, मग यात जयचा काय संबंध. तेव्हा राया लागतो, सरपंच मोठा संबंध आहे, कारण हे सगळं या घोरपडेने घडवून आणलंय, कारण जंगलात बिबट्या या घोरपडेने सोडलाय. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, काय जयने हे सगळं केलं, सगळ्या गावाला मोठा धक्का बसलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता घोरपडेला म्हणत असतो, तू किती बी काय बी कर, आता तुझ्या बिबट्याचा बंदोबस्त हा राया करणार. आणि त्याप्रमाणे गावातील लोक, डिपिकल डंकी सगळेजण आता रात्री गळ्यात ते खिळ्यांचे पट्टे वगैरे घालून आता बिबट्याला पकडण्यासाठी जंगलात आलेले असतात. पण रायाने मात्र आपल्या अंगातला शर्ट वगैरे काढून टाकलेलं असतं आणि आपल्या अंगाला पूर्ण रक्त लावलेलं असतं. आता राया एका दगडावरती बसलेला असतो. तेव्हा तो गावकऱ्यांना आणि डिफिकल्ट डंकीला म्हणू लागतो, तुम्ही समदे जण लपा, बिबट्या आला की तो माझ्यावर हल्ला करेल आणि त्या क्षणाला आपल्याला बिबट्याला जेरबंद करायचंय. पण मात्र हे सगळं मिस फायरला समजलेलं असतं. मिस फायरही धावतच आता रायाला जंगलात शोधण्यासाठी आलेली असते. आता मात्र इकडे राया अंगाला रक्त लावून बसलेला असतो. त्याच वेळेस आता मिस फायरसमोर बिबट्या येऊन उभा असतो. आता राया आणि मंजिरी या बिबट्याला कसं सामोरं जाणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.